मित्रांनो नमस्कार. 23 ऑगस्ट 2025ला इंदिरा गांधी चौक तान्हा पोळा उत्सव समिती यांच्या वतीने भव्य तान्हा पोळा उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळेस नंदीबैल सजावट तसेच वेशभूषा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यावेळेस बहुसंख्य बालगोपालांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. मित्रांनो, बैलपोळ्यानंतरचा दुसरा दिवस म्हणजे तान्हा पोळा उत्सव. हा दिवस लहानग्या मुलामुलींसाठी आनंदाचा, उत्साहाचा आणि सांस्कृतिक परंपरेचा असतो. या उत्सवात लहान मुले मुली विविध आकर्षक वेशभूषा करतात. कोणी शेतकरी बनते, कोणी संत बनतात, कोणी योद्धा, तर कोणी सामाजिक थोर नेते, तर कोणी पोलीस. यांच्या वेशभूषेतील केवळ परंपरेचे दर्शन घडत नाही, तर सामाजिक जनजागृतीचे सुंदर संदेशही दिले जातात. या सगळ्या तयारीत पालकांचाही मोठी भूमिका असते. आईवडील मुलांना वेशभूषा करण्यात, नंदीबैल सजवण्यात उत्साहाने सहभागी होतात. त्यामुळे हा उत्सव खऱ्या अर्थाने घराघरात सोहळा ठरतो. मित्रांनो, या नंदीबैल सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यामागचा मुख्य उद्देश म्हणजे आपल्या बालकांच्या सुप्त गुणांना वाव देणे, त्यांच्या कलेला योग्य व्यासपीठ मिळवून देणे आणि त्यांच्या कल्पकतेला दिशा देणे हा आहे. अशा विविध कलाकृतींच्या माध्यमातून मुलांमध्ये सामाजिक जाणीव निर्माण होते, संस्काराची जोपासना होणे आणि आपल्या समृद्ध परंपरेचे संवर्धन होणे हेच या उपक्रमामागचे खरे ध्येय आहे. स्पर्धा ही केवळ एक रंगतदार सोहळा नसून ती मुलांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी आणि समाजाशी नाते दृढ करण्यासाठी एक सुंदर माध्यम ठरते. मित्रांनो, या स्पर्धेमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय आलेल्या स्पर्धकांना योग्य बक्षीस मंडळातर्फे देण्यात आले.
अशा प्रकारे मित्रांनो, इंदिरा गांधी चौकतर्फे भव्य तान्हा पोळा साजरा करण्यात आला आणि या तान्हा पोळा यशस्वी करण्यासाठी येथील सर्व सदस्यांनी मोलाचे सहकार्य केले. धन्यवाद. मित्रांनो, माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल. माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.